नमस्कार मित्रांनो, एखादी व्यक्ती तुमच्या डोक्यात चोवीस तास व्यापून राहिली आहे आणि तुमच्या भावना त्यांच्यावर काहीही परिणाम करत नाहीत. तुम्ही आनंदी असलात, दुःखी असतात, त्यांची आठवण काढत असाल किंवा त्याला पुन्हा तुमच्या आयुष्यात आणण्यासाठी तुम्ही कोणतेही प्रयत्न करीत असाल तर ही स्थिती खरोखरच मित्रांनो खूप कठीण आहे. तुम्ही त्यांच्या विचारांमध्ये इतके हरवून गेलात की आता तुम्हाला समजत नाही की त्या व्यक्तीच्या आयुष्याबद्दल काय चालले आहे. कधी तुम्ही एखाद्याला इतके खास मानले आहे की त्याच्या अनुपस्थितीत तुम्ही तुमच्या आयुष्याची कल्पना देखील करू शकत नाही आणि आता तो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेला आहे आणि तुम त्याच्याकडून कोणतेही सकारात्मक संकेत किंवा तुम्हाला कोणतेही प्रयत्न दिसत नाहीत. जर होय तर हे व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे किंवा तुमच्या मित्रांच्या, कुटुंबातील सदस्यांच्या किंवा नातेवाईकांच्या आयुष्यात अशीच एखादी घटना, एखादी परिस्थिती असेल तर हा व्हिडिओ त्यांच्याशी नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही कळू शकेल की आता त्यांना काय करायला हवं. चला मग तर व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया ती सर्व तथ्य जी तुम्हाला मदत करतात. त्याचबरोबर हे देखील समजून घेऊ की असं काय करावं की तो व्यक्ती स्वतः पुढे येऊन माफी मागेल, तुमच्याशी बोलेल आणि सर्व काही आधीपेक्षा चांगलं होईल. तर मित्रांनो, हा तयार आहेत का तुम्ही हा व्हिडिओ अखेरपर्यंत? तयार असेल तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. आता बोलूया की तुमचा तो खास व्यक्ती तुमच्यापासून का दूर पळत आहे, तुमचं ब्लॉक केलं आहे का तुम्हाला, किंवा कोणत्या थर्ड पार्टी परिस्थितीत आहात का, अडकला आहात का? तुमच्या आयुष्यात जे काही चाललं आहे त्या सर्व गोष्टींचं उत्तर आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. आधीपासून विचार करूया की जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला अचानक ब्लॉक केलं तर ते का होतं? सुरुवातीला प्रत्येक नातं खूप छान वाटतं, असं वाटतं की ज्या व्यक्तीमुळे आपण इतके वर्ष कुटुंबाच्या प्रेमाला कमी लेखलं आहे ती व्यक्ती आपल्यासाठी किती खास आहे. दोन दिवस, दोन महिने किंवा दोन वर्ष जुनं नातं असो, सुरुवातीला सर्व काही योग्य वाटतं, कारण तुम्ही दोघं एकमेकांना व्यवस्थित ओळखत नसता. हीच कारणं असतात की तुम्ही दोघंही एकमेकांमध्ये खूप रस घेत असता आणि हा रस सातत्याने वाढत जातो. जेव्हा नातं नवीन असतं तेव्हा दोन्ही बाजू उत्सुकता असते की समोरच्याबद्दल किती जाणून घेऊ शकतो. या काळात दोघेही एकमेकांच्या गोष्टी समजून घेण्याचा आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्ही तुमच्याबद्दल सगळं सांगण्याचा प्रयत्न करता, ते खरं आहे किंवा थोडं फेक. समोरची व्यक्तीही तसंच करते. काही नात्यामध्ये सगळं खरं असतं तर काही नात्यामध्ये थोडं खरं असतं आणि थोडं खोटं चुकीचं नाही, कारण आजकाल प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगणं योग्य नसतं. त्यामुळे प्रत्येक नात्याची सत्यता स्वतःच प्रवास करत असतो. पण जसजसं वेळ जातो, तुम्ही एकमेकांना चांगलं ओळखायला लागता, तस तसं इंटरेस्ट कमी होऊ लागतो आणि गोष्टी बदलायला लागतात. हाच तो टप्पा असतो जिथं गोष्टी बिघडू शकतात आणि लोक ब्लॉक करण्यासारखी पावलं उचलू शकतात. ही परिस्थिती समजून घेणं आणि योग्य प्रकारे हाताळणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून नातं चांगलं होऊ शकेल. कधी कधी जेव्हा आपण कोणासोबत उघड होतो आणि आपल्या सर्व गोष्टी, आपल्या कमतरता आणि भावना त्या व्यक्तीसमोर ठेवतो, तेव्हा समोरची व्यक्ती त्याचा गैरफायदा घ्यायला लागते. ज्यांना त्यांच्या गोष्टी लपवल्या ते ठीक असतात, पण जे सुरुवातीलाच उघड झाले त्यांचं बोलणं, कमतरता लवकरच महत्त्व राहत नाही. समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल सगळं समजून जातं, तुमच्या सवयी, आवडीनिवडी, कमकुवत बाजू, आणि इथूनच नात्याच्या समस्या सुरू होतात. जेव्हा तुम्ही तुमच्या कमकुवत बाजू उघड करता किंवा समोरच्या व्यक्तीला कळतं की कोणती गोष्ट तुम्हाला तोडू शकते, तिथून तुम्ही स्वतःला हरवू लागता. मग हळूहळू समोरच्या व्यक्तीला यात मजा येऊ लागते. उदाहरणार्थ, जर तुमची कमकुवत बाजू असेल की ती तू ती व्यक्ती तुम्हाला ब्लॉक करते आणि त्यामुळे तुम्ही खूपच अस्वस्थ होता, अगदी स्वतःला हानी पोचवण्यापर्यंत विचार करता, तर त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही. त्याला फक्त हे पाहायचं असतं की तुम्ही पुन्हा पुन्हा हे सिद्ध करत आहात की तुम्ही त्याला किती हवं आहात. ही एक उत्सुकता बनत जाते ना, सतत वाढत राहते. एक वेळ येतो जेव्हा तुम्ही स्वतःलाच विचारू लागता की नेहमी तुम्हीच का प्रयत्न करावेत, नेहमी तुम्हीच का समजून घ्यावं. याचं सोपं उत्तर असं आहे की ती व्यक्ती तुमची कमकुवत बाजू ओळखून घेतली आहे आणि तुमच्या भावना आता त्याच्या नियंत्रणात आहेत. तुमच्याकडे तुमचा स्वतःचा नियंत्रण रिमोट उरलेला नाही आणि ती व्यक्ती जेव्हा हवं तेव्हा तुम्ही रडाल, जेव्हा हवं तेव्हा हसाल. तुमच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्या व्यक्तीच्या मूडवर अवलंबून राहिलेला आहे. मग तुमच्या आयुष्यात किती महत्त्वाच्या व्यक्ती असोत, जसे की तुमचे पालक, भाऊ, बहीण किंवा मित्र, पण तुम्हाला तीच व्यक्ती सगळ्यात जास्त महत्त्वाची वाटते ज्याने तुम्हाला ब्लॉक केलं आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत नीट संवाद साधू शकत नाही, कारण त्या व्यक्तीचा राग तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात काढता. तुमच्या जवळच्या लोकांना कळत नाही की तुम्ही इतके चिडचिडे का झाला आहात आणि तुम्ही कोणालाही शेअर करू शकत नाही की तुमच्यासोबत काय चाललंय. जर तुमच्या आयुष्यात हीच परिस्थिती असेल तर हा व्हिडिओ शेवटी मी तुम्हाला योग्य तो उपाय सांगणार आहे, ज्यामुळे ती व्यक्ती स्वतः तुमच्याकडे येईल. हा व्हिडिओ थोडा लांब आहे, पण यात दिलेली गोष्टी तुमच्यासाठी खूपच महत्त्वाच्या असतील. मी माझ्या अनेक महिला सबस्क्रायबर्सना ओळखते ज्याच्याशी तुम्ही चुकीचं झालं आहे त्यांची परिस्थिती सोडवण्यासाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत आणि ज्याने आणि ज्याने त्यांना ती स्थिती सोडवलं आहे त्याला त्याचा समाजावर किंवा त्याच्या कुटुंबावर होणाऱ्या परिणामांची काळजी नाही. ही समस्या फक्त महिलांपुरती मर्यादित नाही, अनेक पुरुष अशा परिस्थितीला तोंड देत आहेत. मी सर्व जेंट्स लोकांना सांगू इच्छिते की जर तुम्ही कोणासोबत असं करत असाल तर ते चुकीचं आहे. प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतो आणि तुम्हालाही त्याचे परिणाम भोगावेच लागतील. तुमच्याकडे वेळ आहे तर स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा, नाहीतर ती व्यक्ती जी सध्या तुमच्या कारणामुळे त्रस्त आहे एक दिवस पुन्हा उभारी घेईल आणि पुढे जाईल, पण तेव्हा तुम्हाला कळणार नाही की तुमचं काय होईल. याची आठवण ठेवा की जेव्हा तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीला जागा मिळालेली असते तेव्हा तुम्हाला तुमचं स्थान समजून घ्यावं लागतं. सुरुवातीला तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी उघड केल्या आणि ती व्यक्ती तुमची कमकुवत बाजू जाणून गेली. आता तुम्हाला स्वतःला सावरणं गरजेचं आहे आणि या स्थितीतून बाहेर पडणं मार्ग शोधावेच लागतील. आता प्रश्न असा आहे की तुम्ही असं काय करावं की ज्या चुका झाल्या आहेत त्या पुन्हा होणार नाहीत आणि ती स्थिती अजून खराब होणार नाही. तुम्ही सगळ्यात मोठी चूक ही करताय की तुम्ही त्या व्यक्तीला वारंवार चेक करताय. जरी ब्लॉक केलं असेल तरी थेट संवाद साधत नसाल तरी दिवसातून किमान पन्नास वेळा त्याचा नंबर सोशल मीडियावर प्रोफाईलवर चेक करताय. कदाचित तुम्ही अनब्लॉक झाला असेल का? ही प्रक्रिया ज्याला आम्ही एनर्जी चेसिंग म्हणतो, तुमची ऊर्जा नकारात्मकपणे त्या व्यक्तीकडे पोहोचवते. शारीरिक स्वरूपात त्यांना कदाचित समजणार नाही की तुम्ही त्यांना चेक करत आहात, पण प्रत्येक माणसाचं आत्मिक स्तरावर एकमेकांशी नातं असतं आणि तुमची ऊर्जा त्यांना जाणवते. त्यांना कळतं की तुम्ही त्यांच्या मागे पडलात आणि हाच कारण आहे की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येत नाही. जोपर्यंत तुम्ही ही चूक करत राहाल तोपर्यंत ती व्यक्ती तुमच्यापासून पळतच राहील. जर तुम्ही तुमच्या कॉमन मित्रांकडूनही त्या व्यक्तीबद्दल विचारपूस करत असाल किंवा कोणत्याही माध्यमांच्या बातम्या घेत असाल तर तुमची ही ऊर्जा त्याच्यावर परिणाम करत आहे. टेलिपॅथी आणि एनर्जी व्हायब्रेशनद्वारे जेव्हा तुम्ही त्याला आठवता आणि तेव्हा ती ऊर्जा खूप तीव्रपणे त्याच्यापर्यंत पोहोचते. विचार करा, जर तुम्हाला हे कळलं आहे की खरोखर घडतंय तर तुम्ही ही चूक पुन्हा पुन्हा कराल. जर तुम्हाला खरंच तो व्यक्ती परत हवा असेल तर सगळ्यात आधी स्वतःला शांत करा. तुमची तुमची ऊर्जा नियंत्रणात घ्या आणि त्याला चेक करा करणं, त्याच्याबद्दल बोलणं किंवा टेलिपॅथीद्वारे त्याला सतत आठवणं तुम्ही थांबवा. तुमची ऊर्जा जितकी शांत स्थिर होईल तितकं तुम्ही स्वतःला मजबूत वाटाल आणि हीच ऊर्जा तुमच्या आयुष्यातल्या इतर गोष्टींमध्येही सकारात्मक बदल घडवेल. जेव्हा तुम्ही स्वतःला सावराल आणि तुमची ऊर्जा योग्य दिशेने वळवाल तेव्हा ती व्यक्ती स्वतःच तुमच्याकडे येईल. मी या विषयावर आधी एक व्हिडिओ बनवला आहे आणि माझ्या अनेक सबस्क्रायबरने त्याला फॉलो देखील केलं आहे. परिणामी चोवीस तासाच्या आत ती व्यक्ती परत माफी देखील मागितली आहे, प्रपोज देखील केला आहे. तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल आणि आजपासून ॲक्शन घ्यावी लागेल. जेव्हा त्यांची आठवण येईल हे तेव्हा हे पुस्तक वाचायला घ्या.
पुस्तक वाचणं सगळ्यात मोठा फायदा असा आहे की त्यातून आपल्याला नवीन गोष्टी शिकायला मिळतात. ज्ञान कधीच वाया जात नाही. जेव्हा तुम्हाला वाटेल की ती व्यक्ती तुमच्या डोक्यात हवी आहे आणि तुम्हाला त्रास देत आहे, एखादं चांगलं पुस्तक उचला. उदाहरणार्थ पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड सारखी पुस्तकं वाचा, जी तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतील, पुढे जाण्यास मदत करतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कधीही त्या व्यक्तीचा पाठलाग करू नका, मग ते सोशल मीडियावर असो किंवा सोश त्या व्यक्तीचा पाठलाग बंद करा. तेव्हा तुम्हाला जाणवणार नाही की तुम्ही त्याच्या आयुष्यात नाही आहात. म्हणूनच जेव्हा तुम्ही पाठलाग थांबवाल तेव्हा ती व्यक्ती स्वतः कॉल करेल, माफी मागेल, पण त्यावेळीसुद्धा तुम्ही पाठलाग करायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे हिलिंग मेडिटेशन. तुम्हाला हिलिंग मेडिटेशन करावं लागेल, कारण तुमच्या त्या आणि त्याच्यात का जे काही गैरसमज किंवा वाद झाले आहेत त्यामुळे तुमची ऊर्जा असंतुलित झाली आहे. मेडिटेशन तुम्हाला शांत राहण्यास, तुमची ऊर्जा संतुलित करण्यास आणि मानसिकदृष्ट्या मजबूत होण्यास मदत करेल. त्यामुळे तुमच्या नकारात्मक भावना आणि ताण कमी होतील आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसतील. म्हणूनच या स्टेपचं पालन करा आणि बघा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल येतात. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात इतकी खोलवर बसलेली आहे की तुम्हाला वाटतं की त्यानं सगळं काही केलंय. राग, शिवीगाळ आणि नातं संपवणाऱ्या गोष्टी. तुम्ही स्वतःला दोषी मानत नाही, कारण तुम्ही काहीच चूक केलेली नाही, पण हाच मुद्दा तुम्हाला सर्वात जास्त त्रास देतो. त्यामुळे तुम्ही त्याला परत परत आठवता. या एनर्जीमधून स्वतःला मुक्त करण्यासाठी आणि त्याला तुमच्या मनातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला हिलिंग मेडिटेशन करावं लागेल आणि हे रोज करावं लागेल. जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा काचेच्या ग्लासात प्या आणि पाणी पि पिण्यापूर्वी त्यात पॉझिटिव्हिटी माहिती घाला. उदाहरणार्थ, मी एक शक्तिशाली आत्मा आहे किंवा मी स्वतःवर खूप प्रेम करते करतो. दरवेळी जेव्हा तुम्ही आरशासमोर उभे राहता, स्वतःकडे बघता आणि बघा आणि म्हणा, I love myself, I love myself आणि हसा. छोटे छोटे पावलं तुम्हाला मानसिकदृष्ट्या खरंच खूप मजबूत बनवतील. झोपण्याआधी ध्यान किंवा मेडिटेशन करणं कधीच विसरू नका, ज्यामुळे तुमची हिलिंग प्रक्रिया नीट होईल आणि तुम्ही एक ऊर उच्च ऊर्जा स्थितीत येऊ शकाल. जर तुम्ही हे सात दिवस फॉलो सातत्याने केलं तर तुम्ही कितीही वर्षाची व्यक्ती तुम्हाला ब्लॉक करत असेल किंवा बस ब्लॉक करत बसला असेल तरी परत येईल आणि सगळं काही क्लिअर करेल. इथं काही फरक पडत नाही की तुमच्या नात्यात कितीही नकारात्मकता आलेली असो, नातं कितीही तुटलेलं असो किंवा नात्यात कितीही मोठी दरी निर्माण झालेली असो. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल, स्वतःचा सन्मान कराल आणि स्वतःची काळजी घ्याल तेव्हा जगात प्रत्येक व्यक्ती तुमच्यावर प्रेम करेल, तुम्हाला सन्मान देईल, तुमच्यासोबत वचनबद्ध राहील आणि तुमचा आदर करेल. हीच तंत्र तुमच्या मानसिक आणि भावनिक स्थितीबद्दल घडवू स्थितीत बदल घडवू शकतात आणि तुम्हाला एका नवीन दिशेला घेऊन जाऊ शकतात. हे तंत्र अवलंबा आणि मग तुमचे अनुभव नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या गोष्टीमधून इतर लोकांनाही प्रेरणा मिळेल.
आणि ते त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतील. जर तुम्हाला आणि स्वतःला आणखी मजबूत बनवायचं असेल तर ही स्क्रिप्टिंग सुरू करा. पण लक्षात घ्या, स्क्रिप्टिंगमध्ये त्या व्यक्तीचं नाव अजिबात लिहू नका. फक्त आणि फक्त स्वतःबद्दल लिहा. जसं की I love myself, मी स्वतःवर खूप प्रेम करतो करते, मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि प्रत्येकजण माझ्यावर प्रेम करतो आणि माझा आदर करतो. तुम्ही एक पॉझिटिव्ह गोष्टी लिहायचं ठरवलं आणि लिहा, पण काही काळासाठी त्या व्यक्तीच्या एनर्जीपासून पूर्णपणे डिस्कनेक्ट व्हा. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण जर हे तुम्ही प्रामाणिकपणे आणि नियमितपणे प्रक्रियेला फॉलो केलं तर तुम्हाला त्याचे परिणाम चोवीस तासाच्या आत दिसायला लागतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पूर्ण शिद्दतीने हे फॉलो करा. ही सरळ पण प्रभावी तंत्र तुम्हाला तुमच्या मानसिक आणि भावनिक ताणामधून बाहेर पडायला मदत करू शकतात. अश आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हो, आणि व्हिडिओ थोडा लांब आहे, परंतु यात दिलेले टिप्स खूप महत्त्वाचे आहेत, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत प्लीज नक्की शेअर करा, तुमच्या कुटुंबांपर्यंत शेअर करा आणि सर्वाधिक गरज आहे ज्यांना याची सर्वाधिक गरज आहे त्यांना त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.